नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आजचा विषय आहे तारक मंत्राबद्दल. तारक मंत्राची ताकद कशी अनुभवायची आणि तारक मंत्रामध्ये किती ताकद आहे, तर ह्या मंत्राचा अनुभव अनेकांनी घेतलाय. तर सर्वात पहिले लिहिलेला लेख स्वामींनी तारक मंत्राविषयी लिहून घेतला. त्यानंतर अनेक लेख पाहिले, लिहिले, परंतु हा त्यांचा सर्वात आवडता लेख होता. तर बघा, अनुभव कसा घ्यायचा. सतत सतत तारक मंत्र म्हणा, स्वामी आईचे प्रेम अनुभवा. नावातच सर्व काही आहे. तारक म्हणजे तारणारा. तो कधी म्हणावा? चालता बोलता उठता बसता या मंत्राची जादू आणि प्रचिती हा मंत्र म्हणूनच घ्यावी. इतका अप्रतिम व सांगायचं जर म्हणलं तर अशक्य ही शक्य करतील स्वामी. जर समजा एखादं काम अडलं असेल तर तारक मंत्र म्हणा. एकटं वाटलं तारक मंत्र म्हणा. रडू येते तारक मंत्र म्हणा. उदास वाटतंय, एकच औषध किंवा यावर उपाय लागू पडेल आणि तो म्हणजे माझ्या स्वामींचा तारक मंत्र. याचे उदाहरण दिले तेवढे कमीच आहेत. तर हा इतका ताकदीचा मंत्र आहे. तारक मंत्राची एक एक ओळ मनापासून व समजून वाचली तर खरी जादू काय आहे हे नक्की कळेल. मंत्राच्या पहिल्या ओळीतच सांगितलंय, हे म्हणा तू निशंक हो, निर्भय हो, स्वामी नामाची व बळाची प्रचंड शक्ती तुझ्या मागे उभी आहे. महाराज स्मृतगामी आहेत, त्यांना अशक्य काहीच नाही. ते स्वतःबद्दल घडवतात व त्यांच्या आज्ञेशिवाय तुम्हाला काळही हात लावू शकत नाही. स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की आपल्याच मनाला सांगायचं, उगाची भीतोसी भये पळू दे, उगाची भीतोसी हे भय पळू दे, स्वामी माऊली असताना भय ते कसले, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. ह्या ओळीतच सर्व काही आहे. कारण स्वामी आई म्हणून आपण महाराजांना हाक मारतो. मग एक आई आपल्या बाळाला एकटं कसं पडू देईल? तर आपल्या बाळाला थोडा तरी त्रास झाला तर एका आईला काय वाटतं हे फक्त आई झाल्यावरच समजतं. मग स्वामी तर विश्वासी माऊली, अब्ज आईच्या कोमल हृदयापासून त्या माऊलीचे हृदय बनले. कदाचित मग घाबरण्याचा प्रश्न येतोच कुठं. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशील त्याविण तू स्वामी भक्त. आई ही आई असली तरी तिच्याकडे पण प्रेम व्यक्त करावं. त्याशिवाय आईला कसं कळणार की ती जे काही आपल्या मुलांसाठी करते त्याची थोडी तरी जाणीव मुलांना आहे की नाही. असंच काहीसं महाराजांचं पण आहे. महाराजांवर असलेले प्रेम, श्रद्धा, आपुलकी हे सर्व नामस्मरणाद्वारे व्यक्त करायचे. महाराजांना बाकी कसलीही अपेक्षा नाही. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामीच देतील हात. आईच तर पहिली व्यक्ती असते जी आपल्याबरोबर प्रत्येक प्रसंगात खंबीरपणे आपल्या पाठीशी उभी असते. तेच महाराजांचं पण आहे. आपण विसरू पण महाराज आपल्याला विसरणं अशक्य. मग आईचे उपकार विसरून कसं चालेल?
तेच आहे तारक मंत्रात. महाराजांनी आतापर्यंत अगदी छान सांभाळलंय, ते अजिबात विसरायचं नाही. हे म्हणा, तू फक्त निशंक हो, निर्भय हो. तारक मंत्रांचे शक्य तेवढे पाठ नित्य आपण करावेत आणि चमत्कार अनुभवावा. स्वामी आई धावत येतेच आणि घट्ट छातीशी कवटाळतेच. आपण खरंच खूप नशीबवान आहोत. आपल्याला महाराज कोण आहेत हे थोडंफार तरी समजलं म्हणजे खरंच काहीतरी छोटंसं पुण्य आहे म्हणून महाराजांची सेवा करण्याची आज्ञा स्वतः महाराजांकडून मिळाली. कारण महाराजांना अनेक भक्त आहेत, पण आपल्याला फक्त महाराज आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.